Operation सिंदूरनंतर दोन नावं हायलाईट झाली आहे. यातलं पहिलं नाव म्हणजे भारतीय लष्कराच्या कर्नल सोफिया कुरेशी आणि दुसरं नाव म्हणजे भारतीय वायुसेनेच्या Wing Commander Vyomika Singh. या दोन्ही महिलांचं ऑपरेशन सिंदूरमध्ये महत्त्वाचं योगदान होतं. आपल्या मागच्या व्हिडिओत तुम्ही कर्नल सोफिया कुरेशी यांच्याबद्दल जाणून घेतलं. आता या व्हिडिओत जाणून घेऊया Wing Commander Vyomika Singh यांचा प्रवास. भारतीय हवाई दलाच्या Wing Commander Vyomika Singh यांचा जन्म उत्तर प्रदेशच्या लखनौ इथे झालाय. त्यांचे वडील देखील हवाई दलात पायलट होते. Vyomika Singh यांनी दिल्लीतील सेंट अँथनी सिनियर सेकंडरी स्कूलमधून शिक्षण घेतलं. त्यानंतर त्यांनी सेंट अँथनीज कॉलेजमध्ये पदवी शिक्षण पूर्ण केलं आणि त्यानंतर त्यांनी दिल्ली कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगमध्ये पर्यावरण अभियांत्रिकीचं शिक्षण पूर्ण केलं. लहानपणापासूनच भारतीय वायुसेनेत भरती व्हायचं स्वप्न बघणाऱ्या Vyomika Singh यांना अठरा डिसेंबर दोन हजार एकोणीस रोजी फ्लाइंग ब्रांचमध्ये कायमस्वरूपी कमिशन देण्यात आली. धोकादायक ठिकाणी हेलिकॉप्टर उडवण्याचा त्यांना चांगला अनुभव आहे. त्यांनी आत्तापर्यंत अडीच हजार तासांपेक्षा जास्त हेलिकॉप्टर उडवलंय. ईशान्य भारतातील राज्य आणि काश्मीरसारख्या अवघड ठिकाणी त्यांनी चित्ता आणि चेतक हेलिकॉप्टर उडवलंय. जेव्हा माझी लेक दहावीत होती तेव्हाच तिनं पायलट होण्याचं स्वप्न पाहिलं. सुरुवातीला आम्ही तिला यासाठी अडवलं होतं, पण तिनं जिद्दीनं तिचं स्वप्न पूर्ण केलं आणि आता ती तिचं स्वप्न जगतीये, असं Vyomika Singh यांच्या वडिलांनी म्हटलंय. काय मग Vyomika Singh प्रमाणे तुम्ही देखील तुमचं स्वप्न जगताय का? कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी आपल्या ऑनलाईन नेताच्या पेजला फॉलो करा, तसेच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.